रामकृष्ण हरे. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे, सावळा मी कृष्ण पाहिला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हो सावळा मी कृष्ण पाहिला, हो सावळा मी कृष्ण पाहिला, कृष्ण पाहिला मी देव पाहिला, कृष्ण पाहिला मी देव पाहिला, हो सावळा मी कृष्ण पाहिला, हो सावळा मी कृष्ण पाहिला, हो सावळा मी कृष्ण पाहिला. पिवळा पितांबर नेसून आला, पिवळा पितांबर नेसून आला, कंठी शोभत सेवन माळा गळा, कंठी शोभत सेवन माळा गळा, शोध सखे शोध सखे मुरलीवाला, शोध सखे शोध सखे मुरलीवाला, हो सावळा मी कृष्ण पाहिला, हो सावळा मी कृष्ण पाहिला, हो सावळा मी कृष्ण पाहिला. हाती घेऊनिया भल्या सकाळी, हाती घेऊनिया भल्या सकाळी, वाजवितो मंजुळ मुरली, वाजवितो मंजुळ मुरली, वाजवितो वाजवितो मंजुळ मुरली, वाजवितो वाजवितो मंजुळ मुरली, हो सावळा मी कृष्ण पाहिला, हो सावळा मी कृष्ण पाहिला, हो सावळा मी कृष्ण पाहिला. गेले मी होते यमुनेच्या पाण्या, गेले मी होते यमुनेच्या पाण्या, भेटला भेटला सावळा मला, भेटला भेटला सावळा मला, हो सावळा मी कृष्ण पाहिला, हो सावळा मी कृष्ण पाहिला, हो सावळा मी कृष्ण पाहिला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने गेले होते यमुनेच्या पाण्या, गेले मी होते यमुनेच्या पाण्या. भेटला भेटला सावळा मला, भेटला भेटला सावळा मला. ओ सावळा मी कृष्ण पाहिला, ओ सावळा मी कृष्ण पाहिला, ओ सावळा मी कृष्ण पाहिला. कृष्ण पाहिला मी देव पाहिला, कृष्ण पाहिला मी देव पाहिला. ओ सावळा मी कृष्ण पाहिला, हो सावळा मी कृष्ण पाहिला, हो सावळा मी कृष्ण पाहिला, कृष्ण पाहिला. धन्यवाद.